ओ मेरे दिल के चैन भाग तेरा. अजिंक्यने मेसेज केला आणि तिकडे बाळासाहेब आपल्या मोबाईलवर काहीतरी करत होते. तेवढ्यात त्यांच्या मोबाईलची मेसेज ट्यून वाजली. त्यांनी तो मेसेज ओपन केला. मेसेज वाचल्यावर तर ताडकन उभे राहिले आणि आहे त्या घरच्या कपड्यातच तरातरा घराच्या मेन दरवाजाच्या दिशेने निघाले. तसं आजींचं लक्ष त्यांच्या अस्वस्थ चेहऱ्याकडे गेलं. अहो, असं काय झालं एवढं की तुम्ही इतके अस्वस्थ आहात आणि कुठे चाललात एवढं लगबगीने? आजी काळजीने बोलल्या. तुमचा तो नातू आहे ना, तो कधी मला स्वस्थ राहू देईल का? कसलं नाठाळ पोरगं जन्माला घातलंय. बाळासाहेब रागाने दात ओठ खाऊन बोलत होते. अहो पण झालं काय? आता काय केलं याने? आजी बोलल्या. तेवढ्यातच बाळासाहेबांचा आवाज ऐकून रणविजयचे आई वडीलही लगबगीने तिथे आले. बाबा, काय झालं? इतके रागात का आहात तुम्ही? यशवर्धन बोलले. काय झालं? अरे तुझा दिवटा तिकडे सानवीच्या घरी जाऊन हैदोस घालतोय. बाळासाहेब रागातच बोलले आणि घराबाहेर जाऊ लागले. बाबा थांबा, मी पण येतो. यशवर्धन बोलेपर्यंत बाळासाहेब बाहेर गेले सुद्धा. तसे यशवर्धन त्यांच्या मागे जवळजवळ पळतच गेले. कावेरी, तुझा लेक अजून काय कांड करणार आहे काय माहीत? त्या सोन्यासारख्या पोरीला दुखवून मन नाही भरलं ते आता अजून तिच्या घरी जाऊन तमाशा करतोय. रणविजयची आजी शालिनीताई बोलल्या. आई, मी काय बोलू यावर? तो कसा आहे माहीत आहे ना? कधी कोणाचं ऐकतो का? प्रत्येक वेळी आपल्या मनाला येईल ते करतो. रणविजयची आई कावेरी बोलल्या. तू काही बोलूच नकोस, नुसती बघत बस. शालिनीताई घुश्यात बोलत पदर झटकत सोफ्यावर बसल्या. तर त्यांचं हे बोलणं ऐकून कावेरींचं तोंड वाकडं झालं. हं, बघावं तेव्हा माझा नातू माझा नातू म्हणून मिरवत असतात आणि त्याने काय चुकीचं केलं की माझ्या डोक्यावर खापर फोडतात. माझं मेलीचं कोण ऐकतंय इथे? कावेरी मनातच बडबडत मूक अश्रू ढाळत पदराने आपले डोळे पुसत होत्या. या दोघा सासू सुनेचं एक वेगळंच गुळपीठ रंगलंय.
तिकडे रणविजय सानवीला आपलं सामान भरायला सांगत होता, तर ती आणि सानवीचे आई बाबा आणि आजोबा हा काय बोलतोय नेमकं असं काहीसं बघत होते. कळलं नाही का मी काय बोललो ते? रूममध्ये जा आणि जे काही तुझं इम्पॉर्टंट सामान असेल त्या मेट्सना भरायला सांग, त्या भरतील. आता जा. रणविजय यावेळी थोडा कडक आवाजात बोलला. त्याच्या आवाजाचा तो टोन ऐकून सानवीच्या हृदयात धडकी भरली खरी, पण पुढच्याच मिनिटाला ती सावरली आणि आपल्या नजरेत धार आणत रणविजयला खरमरीत शब्दात बोलली, आणि ते सामान भरून कुठे जायचंय? कुठे म्हणजे काय, बोललो ना, आपल्या घरी, राजेशिर्के मेन्शन. रणविजय बोलला. आपलं? खरंच आपलं घर? सानवी सार्कास्टिकली बोलली. तिच्या नजरेची धार रणविजयला झेपेनाशी झाली. तसं त्याने नजर फिरवली, पण लगेच बोलला, तुला जर काही नाही घ्यायचंय तर ठीक आहे, आहे तशीच चल, I don't mind. असं बोलत त्याने झटकन तिचं मनगट पकडून बाहेर घेऊन जाण्यासाठी पुढे जाऊ लागला. तसं तिने त्याचा धरलेला हात झटकला. मिस्टर राजेशिर्के, तुमचा प्रॉब्लेम काय आहे? प्रत्येक वेळी तुमची मनमानी नाही चालणार. तुम्ही आता अचानक हे असं का वागताय ते मला तर माहीत नाही, पण मी एक सांगेन, मला पुन्हा त्रास देण्याचा प्रयत्न केलात तर आता मी ती शांत सानवी नाहीये. सानवी कडक शब्दात रणविजयला सुनवत होती. मी तुला कोणताही त्रास द्यायला आलो नाहीये, पण तू जर तसं समजत असशील तर ठीक आहे, समज, I don't care. असं म्हणत रणविजयने सरळ तिला आपल्या दोन्ही हातात उचलून घेतलं. तसे सगळे जे बसले होते ते ताडकन उभे राहिले. रणविजय, काय आहे हे? सोड माझ्या नातीला. हरिभाऊ पुढे येऊन ओरडले. तुमची नात माझी बायको आहे आणि मी तिला असं सोडलं ना तर खाली पडून कंबर मोडेल तिची. रणविजय आता अगदी निर्लज्जासारखा बोलत होता. त्याचं हे बोलणं ऐकून सानवीने पटकन घाबरून त्याच्या गळ्यात हात टाकले. काय भरोसा नाही बाबा या माणसाचा, टाकेल पण हा मला खाली. एकदा ती झोपेत पलंगावरून पडलेली तेव्हा तिची कंबर किती दुखत होती. इथे तर ती त्या पलंगापेक्षा हाईटवर आहे, इथून पडली, सत्यानाश. ती त्याच्या गळ्यात दोन्ही हात टाकूनच खाली बघत विचार करत होती आणि त्याने जणू तिच्या मनातले विचार ऐकले आणि एक खट्याळ हसू त्याच्या चेहऱ्यावर आलं.
आणि त्याने मुद्दामून तिला पाडण्याचं नाटक केलं. तशी तिने घाबरून अजून त्याच्या गळ्यात हात घट्ट केले आणि त्याचा प्लॅन सक्सेसफुल. तू माझ्या लेकीला का त्रास देतोयस? तिला दिलेलंस ना सोडून, मग आता असा अचानक वादळासारखा येऊन का हे सगळं करतोयस? सानवीचे वडील वैतागून बोलले. कारण तुम्हाला चांगलंच माहितीये, माझ्या बायकोला आता तुम्ही कोणा दुसऱ्याची बायको करायचे प्लॅन करताय, पण मी हे होऊ देणार नाही. रणविजय आता रागात बोलत होता. आणि हे ऐकून सानवीच्या वडिलांना कळेच ना. म्हणजे त्यांचा विचार होता की सानवीसाठी अजिंक्य खूप चांगला आहे, पण त्यांनी हे कोणाला बोलून दाखवलं नव्हतं. म्हणजे आत्ताच तर ते अजिंक्यला भेटलेले आणि त्याला बघताच क्षणी हा विचार त्यांच्या मनात आलेला. पण हे लगेच या मुंज्याला कसं कळलं? कसली काळी विद्या येते याला? तिकडे कुठे लांब बसून याला माझ्या मनातलं समजलं आणि आला धडधड तिकडे. सानवीचे वडील विचारात पडले. सासरे बुवा, ये जावई बडा खतरनाक है. ते काही बोलणार त्याआधीच दारातून एक आवाज आला. काय चाललंय हे रणविजय? हा कसला थिल्लरपणा करताय? बाळासाहेब घरात येतच गरजले. आपल्यासमोर आजोबांना बघून सानवी पुरती ओशाळली होती. रणविजयच्या हातात, त्याच्या मिठीत असं घरातल्या सगळ्या मोठ्या माणसांच्या समोर तिला लाजेने मेल्याहून मेल्यासारखं होत होतं. मिस्टर राजेशिर्के, मला खाली उतरवा, सानवी रणविजयला खुसफुसत बोलली. त्याने फक्त एक नजर तिच्याकडे थंड नजरेने बघितलं आणि ती काही बोललीच नाही आणि त्याने काही ऐकलंच नाही असं दाखवत पुन्हा आपल्या आजोबांकडे बघू लागला आणि बाहेरच्या दिशेने जाऊ लागला. त्याचा हा असा ॲटिट्यूड बघून सानवीसुद्धा चकित झाली. म्हणजे आपल्या आजोबांसमोर सुद्धा हा माणूस इतका निर्लज्जपणे वागत होता. मी माझ्या बायकोला घरी घेऊन जातोय, रणविजय आपल्या आजोबांना डोळ्यात डोळे घालून बोलला आणि त्यांना कट मारून तो पुढे घराच्या बाहेर गेलाही. सगळे अजूनही बघतच राहिले. अहो बघत काय बसलात, तो घेऊन गेला आपल्या सानूला, असं बोलत सानवीची आई सुषमा बोलल्या आणि त्यासुद्धा घराबाहेर जवळजवळ धावतच गेल्या. सगळ्यांना जणू जाग आली आणि बाकीचेही बाहेर गेले. क्रमशः.
कथेच्या नियमित भागासाठी व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कथेला असेच प्रेम देत राहा. धन्यवाद.